4:30 झाले, हिच्या तळपायाची आगच मस्तकाला गेली. म्हणजे येऊ द्या. पण परत कंट्रोल केलं, आपल्याला पतिव्रता व्हायचंय, कंट्रोल कंट्रोल, पतिव्रता व्हायचंय. म्हणे हा पतिव्रता व्हायचं. 5 वाजले, 5 वाजून 10 मिनिटाला पतिदेव आले. आता राग आलेला होता, पण पतिव्रता व्हायचं होतं. बोलली, आवाज दिला पतींनी, सती एक ग्लास पाणी. आणि चिंट्याला सांगितलं होतं, हातामध्ये मोबाईल घे आणि जर तू शूटिंग व्यवस्थित काढली नाही तर तुझी खैर नाही म्हणे, आता खैर नाही सोडणार. चिंट्याच्या हातात मोबाईल दिला, त्याला बरोबर शूटिंग काढ म्हणे. हा ही कुटत होती, कशाने कुटत होती? मुसळाने. आवाज दिला, सती एक ग्लास पाणी. हिने पाहिलेली कृती होती. हिने घेतलं मुसळ वर, जसं ठेवलं वर, हिने उठायच्या तिच्या डोक्यात. मग हिने डोक्याला हात हाणून घेतला.